Uh, you know, make sure that that is how that to be certain that we have to match a certain level of.
मी अशा कलरचा shirt
आई
करा, सबस्क्राईब करा.
चालेल काय?
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
तथागत गौतम बुद्धांची
करुणा असो, करुणा असो, करुणा असो,
तथागत गौतम बुद्धांची
करुणा असो.
सम्राट अशोकांचा सम्राट अशोकांचा
विजय असो, विजय असो.
बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब.
विजय असो, विजय असो. बाबासाहेब, बाबासाहेब, बाबासाहेब. इकडे पाहिजे.
बुद्धं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि गच्छामि। द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि। द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि। तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि। तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। सर्व पापस्सकरणं कुशलस्स उपसंपदा सचित्त परियोदपनं एतं बुद्धानुशासनं। साधु साधु साधु। बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि। महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध की विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की धम्मनायक सम्राट अशोक की यानंतरचा पुढील कार्यक्रम.
जय। जय। जय।
बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्ध तत्वज्ञान जगात पसरवण्यासाठी ज्या राजांनी खूप मोठे प्रयत्न केले, त्या चक्रवर्ती सम्राट अशोक राजाचा मोठा सहभाग आहे. आज त्यांची जयंती साजरी करण्याचे निर्देश आहेत.
The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभेने सभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष, समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांनी सव्वीस मार्चलाच सूचना दिल्या आणि त्यांनी सांगितलं की सम्राट अशोकाचं धम्मप्रचाराचं कार्य हे अतिशय महान आहे, ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. सम्राट अशोकाच्या कार्य लोप पावता कामा नये आणि त्यासाठी भारतीय बौद्ध महासभेनं पुढाकार घेतला पाहिजे, अशा स्वयंस्पष्ट सूचना बोधिसत्वाचे नातू डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेबांनी दिलेल्या आहेत. आणि त्या आदेशानुसार the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा आज देशभर सम्राट अशोकाची जयंती साजरी करत आहे. आपण पूर्वीच जिल्ह्याची मीटिंग लावली होती, मग आता कसं करावं, जिल्ह्यातले लोक येत आहेत, त्यांच्या उपस्थितीतच राजा चक्रवर्ती सम्राट अशोकाला मानवंदना दिली पाहिजे, अभिवादन केलं पाहिजे आणि जयंती त्याच ठिकाणी आपण साजरी केली पाहिजे असं ठरलं. नाही तर जर जिल्ह्याची मीटिंग नसती तर स्वतंत्रपणे कार्यक्रम करून सम्राट अशोकांची जयंती बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या वतीने साजरी करण्यात आली असती. त्या सम्राट अशोक राजाला दी बुद्धिस्ट सोसायटीच्या वतीने मी अभिवादन करतो, त्यांच्या कार्यासमोर नतमस्तक होतो. दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे द्वितीय राष्ट्रीय अध्यक्ष आणि महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुत्र, एकमेव पुत्र, बाबासाहेब आणि रमाबाईचे एकमेव जिवंत राहिलेले पुत्र, सूर्यपुत्र भैयासाहेब उपाख्य यशवंतराव आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. ते द्वितीय अध्यक्ष होते भारतीय बौद्ध महासभेचे. बारा वर्ष भारतीय बौद्ध एकवीस वर्ष भारतीय बौद्ध महासभेचे कामकाज करून बारा राज्यात भारतीय बौद्ध महासभेचा विकास विकसित केले.
बाबासाहेबांचं अपुरं राहिलेलं धर्मांतराचं काम भैयासाहेब आंबेडकरांनी केलं. भैयासाहेब आंबेडकरांच्या निधनानंतर सतरा सप्टेंबर एकोणीसशे सत्याहत्तर नंतर ती धुरा परत एकदा बाबासाहेब आंबेडकरच्या स्नुषा म्हणजे सुनबाई ममता सागर धम्मधारिणी महाउपासिका आदरणीय मीराताई आंबेडकर यांच्याकडे आलं आणि दोन हजार बावीस पर्यंत म्हणजे जवळजवळ पंचेचाळीस वर्षापेक्षा अधिक काळ the Buddhist society of इंडियाचं राष्ट्रीय अध्यक्षपद सांभाळून देशातल्या पंचवीस राज्यात भारतीय बौद्ध महासभेचं कामकाज गतिमान करण्याचं महत् कार्य मीराताई आंबेडकरांनी केलं. आज त्या भारतीय बौद्ध महासभेच्या राष्ट्रीय संरक्षक म्हणून मान्यता आहे, मान्यता प्राप्त आहे. त्यांच्या कार्याला, त्यांच्या धम्मकार्याला मी या ठिकाणी वंदन करतो. The Buddhist society of इंडियाचे राष्ट्रीय सल्लागार, वंचित बहुजन आघाडीचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या धम्मकार्याला सप्रेम जय भीम करतो. The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष, संस्थेचे ट्रस्टी आणि देशातील एकीकृत समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्याही धम्मकार्याला सविनय जय भीम करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि अमरावती जिल्हा भारतीय बौद्ध महासभा पूर्व शा जिल्हा शाखेचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक बोरकर सर, जिल्ह्याचे सरचिटणीस आदरणीय गणपतराव तिडके सर, जिल्ह्याचे कोषाध्यक्ष आदरणीय प्राध्यापक डॉक्टर विनोद भालेराव सर, प्रमोद भालेराव सर, धम्मपीठावर उपस्थित भारतीय बौद्ध महासभेच्या महिला शाखेच्या महान महानगर शाखेच्या अध्यक्षा मायाताई धांडे, अमरावती महानगर अध्यक्ष रामेश्वरराव गावंडे, बडनेरा शहर अध्यक्ष शांतारामजी गेडा, बडनेरा शहर महिला शाखेच्या अध्यक्षा ज्यांनी आताच मोठा कार्यक्रम त्यांच्या बडनेरा शहरात घडवून आणला त्या संगीताताई बागडे, जिल्ह्यातील सर्व जिल्हा पदाधिकारी, जिल्ह्यातल्या विविध तालुक्यातून आलेले पदाधिकारी, महिला पदाधिकारी, अनेक तालुक्यातून आलेल्या महिला पदाधिकारी या साऱ्यांना नम्रपणे जय भीम करतो. जय भीम. बंधू भगिनी आणि मित्रांनो, सम्राट अशोकाच्या जयंती समर्थक आपलं कामकाज कसं चालणार आहे यासाठी ही मीटिंग बोलावली. या सर्वांना माहीत आहे, the Buddhist Society of India Babasaheb आंबेडकरांनी संस्थापित केलेली संस्था आहे. ती एकोणीसशे चौपन्न मध्ये बाबासाहेबांनी स्थापन केली, पंचावन्न मध्ये ती पंजीबद्ध केली, रजिस्टर्ड केली. आणि आज आपण दिमागदारपणे, माझ्या भगिनींनी लक्षात घेतलं पाहिजे, आज आपण मोठ्या दिमागदारपणे मिरवतो आणि सांगतो की आम्ही बौद्ध आहोत. बौद्ध म्हणून येण्यास आपल्याला धन्यता वाटते, मोठेपणा वाटतो, आपला स्वाभिमान जागृत होतो. ते बौद्ध आपण केव्हा, कोठे, कसे झालो याचा इतिहास माहीत असला पाहिजे. अनेकांना तो माहीत नाही म्हणून त्याची उलटी जाते. आंबेडकरांना चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला धम्मगुरु चंद्रमणी धम्मदीक्षा दिली हे आपल्याला माहीत आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या पाच लाख पेक्षा अधिक अनुयायांना धम्मदीक्षा दिली हेही आपल्याला माहीत आहे. पण ती कोणत्या बॅनर खाली दिली हे लपवल्या गेलेलं आहे. हे सर्वश्रुत झालं पाहिजे, सर्वांना माहीत झालं पाहिजे, प्रत्येक बौद्ध नागरिकाला माहीत असलं पाहिजे की आम्ही कोणत्या बॅनर खाली भारतीय आणि बौद्ध झालेलो आहोत, ज्याच्यामुळे आम्ही स्वाभिमानाचं जीवन जगतो, ज्याच्यामुळे आमची मान उंचावते, ज्याच्यात आम्ही धन्यता मानतो, ज्यामुळे आम्हाला अतिशय महत्व प्राप्त झालं बौद्ध झाल्यामुळे. ते बौद्ध आपण the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभेच्या बॅनर खाली झालेलो आहोत, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि म्हणून तुमच्या, माझ्या आणि समस्त बौद्धांच्या जीवनात the Buddhist society of इंडियाचं अनन्य साधारण महत्व आहे हेही लक्षात घ्या. आणि म्हणून काही झालं तरी चालेल गड्या, जोपर्यंत जगात सूर्य, चंद्र आणि तारे आहेत तोपर्यंत बाबासाहेब आंबेडकरांचा विचार the Buddhist Society of India हा गगनात गेला पाहिजे अशी विचारधारा करून तुम्हाला कामाला लागायचं आहे. तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे जिवंत पाईक आहात, सदैव जागरूक असलेले पाईक आहात. तुम्ही मुर्दाड माणसं नाही, तुम्ही विचार विकसित करायला निघालेले आहात. मी नेहमी सांगत असतो की दोन वर्षपर्यंत ज्यांना संधी नाकारली, पण सत्तर वर्षात जी सत्तर वर्ष संधी मिळाली त्याचा आम्ही सोनं करणारा सर्वात मोठा कोणता समाज असेल तो बुद्धिस्ट समाज आहे. तो कसा? आम्हाला शिक्षण नव्हतं, आम्हाला चांगली नाव ठेवता येत नव्हती, आमची नावं कचऱ्या, धोंड्या, दगड्या, विट्या अशी होती.
प्रज्ञाताई, मनोज कुमार अशी नावं ही बाबासाहेब आंबेडकरांच्या अथक परिश्रमातून तुम्हाला मला ठेवता येतात, मला निर्माण करून दिलेला आहे. आणि या समूहामध्ये देशात विविध जाती, धर्म, पंथ समूहात त्या सर्वांमध्ये जर सर्वात कमी काळामध्ये प्रगती कुणी केली असेल तर ती बुद्धिस्ट बुद्धिस्ट लोकांनी केलेली आहे. बुद्धिस्ट लोक अडाणी होते, शिक्षण नव्हतं, तरीही आमच्या मातेनं फाटकी चोळी घालून उपाशी पोटी राहून पोराला पोरीला शाळेत घातलं. आज जर आकडेवारी काढली तर सर्वात उच्च गृह म्हणून म्हणून घेणारा ब्राह्मण समाज जो आहे त्या ब्राह्मण समाजाच्या पर्सेंटेज काढा, त्यांची संख्या कमी असल्यामुळे संख्येनं कमी असतील मला मान्य आहे, पण टक्केवारी कोणत्याही समाजाची काढा, त्यात बौद्धांची पोरं पोरी graduate, post graduate, double post graduate, P H D ही सर्वाधिक आज आढळतात. याचं कारण बाबासाहेब आंबेडकरांचा विचार तुम्ही आम्ही स्वीकारला म्हणून आमची पोरं आज मोठ्या संख्येनं शिक्षित झाली, ग्रॅज्युएट झाली, पोस्ट ग्रॅज्युएट झाली. दुसरा विषय मुद्दा माझा मी नेहमी मांडत आलोय, महाराष्ट्र लोकसेवा आयोग, इंग्रजीमध्ये त्याला M P S C, Maharashtra public service commission असं म्हणतात. त्या Maharashtra service public M P S C मधून जे पोरं बाहेर येतात ते वर्ग एक आणि वर्ग दोनचे अधिकारी असतात. डेप्युटी कलेक्टर असतात, डेप्युटी कमिशनर असतात, डेप्युटी एस पी असतात, तहसीलदार असतात, बी डी ओ असतात. अशी अधिकारी निर्माण होतात. त्याचे निकाल जरा तपासा. अनेक लोक या ठिकाणी उच्च विद्या घोषित आहेत, ते जर तपासले आपण तर आपल्या लक्षात येतं की बौद्धांची पोरं ही आता एस सी एस टी मध्ये नव्हे तर खुल्या प्रवर्गात मोठ्या संख्येनं उत्तीर्ण होत आहेत, गुणानुक्रमे पुढे असतात. हा देखील बुद्ध होण्याचा विजय आहे असं मी मानतो. आम्ही बुद्ध तत्वज्ञान स्वीकारलं, विज्ञाननिष्ठ विचार स्वीकारला, अभ्यासाकडे वळलो. बुद्धाजवळ केवळ बुद्धा मला अमुक दे अशी मागणी करत राहिलो नाही, म्हणून ही प्रगती आम्ही केली. ही प्रगती आपल्याला पुढे कायम ठेवायची आहे हा विचार जिवंत ठेवू. पण हे सगळं होत असताना अनेक अडचणींना आता पुढे जावं लागतं. अनेक छोट्या छोट्या संघटना, बाबासाहेबांच्या संघटनेचा विषय, गावात अनेक संघटना, प्रत्येकाची संघटना, जो तो पुढारी. अरे बाबासाहेबांनी तुम्हाला मला सगळ्या क्षेत्रात दिशानिर्देश दिलेले आहेत. वेगळं काना मात्रा उकार लावण्याची गरज काय?
बाबासाहेबांपेक्षा अधिक उंचीच्या आपण कधी होऊ शकतो का? हिमालयाच्या उंचीच्या महामानवानी तुमच्यासाठी माझ्यासाठी सर्व क्षेत्रात दिशानिर्देश दिले. त्या दिशानिर्देशाप्रमाणे संघटना दिल्या, त्या संघटनेत काम करा. तुमचं भक्कम तुमचं तुमचा पूर्णपणे विकास झाल्याशिवाय, तुमच्या समूहाचा, समाजाचा, सगळ्यांचा विकास झाल्याशिवाय राहत नाही. परंतु जो उठतो तो संघटना करतो. बाबासाहेबांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिका, संघ शिका, संघटित व्हा आणि संघ संघटित व्हायला सांगितलं. आणि आम्ही जो उठतो तो बाबासाहेबांच्या नावानं वेगळी संघटना. बाबासाहेबांचा विचार आहे, आम्ही आम्ही यातून बाबासाहेबांचा विचार पुढे नेतो. असं करू नये. त्यातून फुटीरवादी निर्माण, फुटीरवादी या ठिकाणी जी यंत्रणा आहे, इतर जे जे बाबासाहेब आंबेडकरांचा बुद्धाचा विचार पुढे जाऊ नये अशी मतं व्यक्त करतात, ज्यांना बुद्धाचा बाबासाहेबांचा विचार पुढे जाऊचा द्यायचा नाही, ती सगळी मंडळी सक्रिय झालेली आहे. आणि आंबेडकर अनुयायांची दिशाभूल करून आहेत, याकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि एक मग विचार बाबासाहेब आंबेडकरांचा पुढे नेण्यासाठी आपल्याला कार्यरत झालं पाहिजे. मला सांगताना आनंद होतोय की पंधरा फेब्रुवारीला या सभागृहात या सभागृहात जागा नव्हती, एवढे महिला पुरुष महिला आणि पुरुष भगिनी बंधू उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीत the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभेची नव कार्यकारिणी झालेली आहे. काय सिस्टीम आहे कार्यकारिणीची? ती दर तीन वर्षानंतर कार्यकारिणी बदलते. कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर नवीन कार्यकारिणी निर्माण झाली, पदाधिकारी बदलले. या सगळ्या समोर या नवीन कार्यकारिणी बदलली, नवीन कार्यकारिणी आली, जुनी कार्यकारिणी बदलली. अतिशय
नाही बस, इथेच बसतो. नाही नाही.
आणि एकवीस लोकांची, शिक्षित लोकांची चांगली कार्यकारिणी झाली याचा मला आनंद वाटतो.
सर बसा ना, मोहाडे सर, वर जा ना, जा वर जा.
खुर्ची आहे, खुर्ची बोलवा नाही. एकवीस लोकांची कार्यकारिणी झाली. ज्या वेळेला कार्यकारिणी झाली त्यावेळेला आपल्या सर्वांना सांगण्यात आलेलं होतं. काय सांगितलं होतं? बाबासाहेब आंबेडकरांची संस्था ज्यांना ज्यांना वाढवावी असं वाटते, बाबासाहेब आंबेडकर भारतीय बौद्ध महासभा ज्यांना बाबासाहेब आंबेडकरांच्या संस्थेचं जे नेतृत्व देशव्यापी करतात ते आंबेडकर कुटुंब यांच्यावर त्यांचा विश्वास आहे असे, आणि दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाने सिस्टीम ठरवलेली आहे, त्या सिस्टीमप्रमाणे पुढे जाण्याची ज्यांची काम करण्याची ज्यांची इच्छा आहे असे यांनी जिल्हा कार्यकारिणीत यायचं आहे.
तसं कमिटमेंट करायचं आणि ते कमिटमेंट करून एकवीस नवीन पदाधिकारी आलेले आहेत. त्या सर्वांचं अभिनंदन, स्वागत मागच्या मीटिंगमध्ये आपण केलेलं आहे.
देशाच्या भारताच्या संघटनेमध्ये, बाबासाहेबांच्या संघटनेमध्ये, भारतीय बौद्ध महासभेमध्ये आपल्याला पदार्पण करायचं आहे. हे महिलांनी आपलं चांगलं लक्षात ठेवून या सत्तावीस तारखेला या अमरावतीमध्ये काही ना काही इतिहास आपल्याला घडवायचा आहे. या उद्देशाने इथं उपस्थित असणाऱ्या महिला त्यांनी जिथेही आपण असतो तिथं याचा प्रचार आणि प्रसार करा. आपण असो अगर नसो, आपण नसणारच आहे, आपल्याला जाणंच आहे. पण गेल्यानंतर तिथं भारतीय बौद्ध महासभा कशी कार्यरत होती हे आपल्या मुलांनी सुद्धा आठवलं पाहिजे. आपल्या मुलांना सुद्धा जाणीव होणार आहे. तशीच इतरही आपल्या लेकरांना समाजामधल्या जाणीव असायला पाहिजे की आमचे आई ही भारतीय बौद्ध महासभेमध्ये काय करत होती, कशी करत होती, भारतीय बौद्ध महासभा कशी आहे हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे उपस्थित असलेल्या महिलांना की सत्तावीस तारखेला आपण मोठ्या संख्येनं तर यायचंच आहे, पण तीन वर्षाचा काळ आपल्या महिलांसाठी दिलेला आहे. समजा म्हणजे तीन वर्षानंतर बॉडी बदलते. या तीन वर्षात मी माझ्या आयुष्याचे तीन वर्ष आतापर्यंत मी माझ्या पूर्ण घराला दिलेले आहेत, सर्व माझं अर्पण केलेलं आहे. पण हे येणारे तीन वर्ष कमीत कमी हे बाबासाहेबांनी दिलेली संघटना भारतीय बौद्ध महासभा, या भारतीय बौद्ध महासभेला हे तीन वर्ष मी माझ्या जीवनातले देणार आहे. त्याच वेळेस खरोखर मी बौद्ध होणार आहे. ही खुणगाठ आपल्या मनाशी बांधून इतरही महिलांना प्रोत्साहित करा आणि या तीन वर्षाच्या कार्यकाळामध्ये या अमरावतीमध्ये इतिहास घडवा. येणाऱ्या सत्तावीस तारखेला बडनेरच्या महिला तर येतीलच, बडनेरच्या महिला हे बडनेरच्या स्टेशनला जातीलच, पण अमरावतीच्या महिलांना त्या मुंबईवरून आल्या केंद्रीय महिला सुद्धा पाहुण्यांचं स्वागत करण्यात कुठं कमी नाही. आलेल्या पाहुण्यांचं स्वागत आम्ही मनपूर्वक करणार आहोत. यासाठी आपली अंबाजी साडेसात नंतर येतो, पावणे आठला अमरावतीत येते, तर आपण सात सव्वा सात वाजे.